आता अजून मेपर्यंत हा एवढा पाणी आहे, म्हणजे
बाहेर आणलं ना.
बाहेर आणली.
गरजच नाही, किती पाणी आहे मामा, किती खाली खाली फुल खोल आहे?
हा, खोल आहे तर.
अरे बापरे.
आपण दोघं बुरू.
म्हणजे तरी पण 10-20 फूट तरी खोल आहे.
नाही, 20 फूट नाही.
15.
15 फूट आहे.
15 फूट.
15-16 फूट आहे.
जाम पाणी आहे मग. चला तर मामाची बाग बघूया. छोटे छोटे झाडं लावलेत. हे बघा, छोटासाच आंबा आहे, बट त्याला आंबा लागले. कलमी आहेत का हे? छोटासाच जाम आहे, बट त्याच्यावरती लाल जाम आले बघा किती. बघा. ह्याच्यावरती पण लागलेत छोट्या छोट्या. मामा, कलम आहे की काय शेकटाचा?
हा, शेतात कलम आहे.
हो का? साठे फार्मचे सर्वे सर्वा. दोघं पण शेतकरीच आहेत. काकड्या की कलिंगड?
हे घ्या. हे भोपळे आहेत, भोपळे आहेत चालेल ते.
हा. हाय मंडळी, नमस्कार. तर आज आम्ही चाललो आहे साठे फार्मवरती. साठे फार्म म्हणजे आमच्या मामाचं फार्मवर, फार्म हाऊसवर चाललो आहे. फार्म हाऊस, एकदम फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस नाही, शेतात चाललो आहे. तर शेतात कशाला चाललो आहे दाखवतो आम्ही. शेतात कशाला चाललो आहे, पप्पा आणि मी चाललो आहे. तर मी आणि पप्पा आलो आहे मामाच्या शेतात. बघूया काय काय आहे मामाच्या शेतामध्ये. भरपूर काही गोष्टी आहेत. आणि ही पूर्ण मामाची शेती जी आहे, रोड टच, पूर्ण रोड टच आहे. आणि इकडे हे बांधलं आहे. चला जाऊया मामाच्या शेतात. मामाच्या शेतात. हे वाले बघ, श्री साठे ॲग्रो फार्म. हे मामाचं नाही आहे, फार्म हाऊस आहे. मामा आतमध्ये आहेत. आहेत. चलो जाऊया आतमध्ये. मस्तपैकी कोंबड्या बिंबड्या आहेत, गावठी कोंबड्या आहेत. पाहिजे असेल कोणाला तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. अंडी, गावठी अंडी विंडी, जर आमचे तुम्ही व्हिडिओ श्रीवर्धनमधून बघत असाल तर. इकडून पूर्ण असं आहे आणि त्या साईडला एंट्री आहे. जाऊया आतमध्ये.
या याला आलं नाही वाटतं.
नगरिया.
अम्मा बरे आहेत ना? अरे बापरे, भरपूर कोंबड्या आहेत.
हा, आता कमी झाल्या.
कमी झाल्या?
हा, आता जरा कोंबडी पण गेली आतमध्ये.
हा, विकता. तर ह्या एवढ्या कोंबड्या आहेत, गावठी सगळ्या आहेत, मस्त आहेत. घाबरणार नाही, हाताजवळच राहतील.
जा, आलो, आलो, 5 मिनिट, हा.
साठे ॲग्रो फार्म.
नाही, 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 नाही.
हा मॅच. चला तर मामाची बाग बघूया. छोटे छोटे झाडं लावलेत. हे बघा, छोटासाच आंबा आहे, बट त्याला आंबा लागलाय. कलमी आहेत का हे? हे बघा, छोटासाच जाम आहे, बट त्याच्यावरती लाल जाम आले बघा किती. हा ऊस आहे. सगळ्या ऊस आपल्याकडे होत नाही, बट इथे झालंय बघा. असं बोलतात कोकणात ऊस होत नाही, बट होतात. केलं तर सगळं होतंय. तसंच हे बघा आंब्याची झाड बघा, आणि तो माड आहे छोटावाला. छोटे छोटे आंब्याची झाडं आहेत. पेरू आहे, पेरू पण हा एवढासा छोटासा कलम आहे, बट त्याला पण धरलेत. पाणी फुल आहे मामाकडे. का? कारण मामाने विहीर मारले तिथे, त्यासाठी इथे पाणी फुल आहे. आणि या बघा शेकड बघा, ह्याच्यावरती पण लागलेत छोट्या छोट्या. मामा कलम आहे की काय शेकटाचा?
हा, शेतात कलम आहे.
हो का? साठे फार्मचे सर्वे सर्वा.
चला.
दोघं पण शेतकरीच आहेत. मग विहीर कुठं आहे? हा चल.
कुठं चालू का सारे?
लिंबाचं झाड आहे.
हवे तेवढं झाले.
आमचं काय नाही बघा, हे असं त्यांच्या आईला.
बट अजून फुटलाय नाही, अजून वरती आला पाहिजे ना तो.
जा इकडे, इकडे.
हवा तेवढा बादला आहे लिंबू तो.
हो, त्याच्यावर जाम आहेत लिंबू. तर
आमचं नाही बांधला पडले.
पपई. चला जाऊया खाली. कुठून एंट्री आहे?
एंट्री बाहेर, तिकडून एंट्री.
बाहेर ना?
हा, बाहेर एंट्री.
हा पूर्ण आपला इथला पूर्ण खाली रोड पर्यंत गेलाय.
खाली खाली रोडला गेलाय.
हा.
अरे जाम बी राहिले नाही, जाम बी सर संपले. जाम फुलं आलं ते.
फुल आला होता एकदम.
हा ना, फांद्या मोडत होत्या.
फांद्या मोडत होते, एवढा आला होता जाम.
अजून इकडे झाडं आहेत. आता हे पावसात लावून देतील मामा, कारण ही कलमा आता लावून फायदा नाही. पावसाळ्यात लावून दिले की मस्त टेन्शन नाही होणार. आणि हा कोंबड्यांसाठी पाणी.
हे होणार नाही.
मामा पाणी का कोंबड्या ना मा?
नाही, ते आजोळा लावायचं आहे.
हां हां हां. चला तर बाहेरून जावं लागेल आपल्याला तिकडे जाण्यासाठी. काय काय आवरा लावलेला?
आवरा खाली होता.
आवरा होता,
हां
मस्त आहे.
टाइम नव्हता, आता लगेच जाऊन येऊया.
हां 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 हां.
काय? आता उद्या पण टाइम नाही, परवा पण टाइम नाही.
उद्या?
उद्या हलत नाही,
हा, उद्या हलत ना.
उद्या हलत.
हां हां. हम्म, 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 हम्म.
कलेला लावलेल्या
शेतकरी येतो,
हा, ठेवू दे, चालेल, चालेल, चालेल.
एवढी मेहनत आहे.
काकडं घेऊन गेलो.
हां
एक कलिंगड काय काकड्यात की काय आहेत?
हां.
काकड्या की कलिंगड?
चवली कसं आली तर काय
हे घ्या. हे भोपळे आहेत, भोपळे आहेत, चालेल ते. ठीक आहे.
हा,
भाजीला घेऊया.
हां हां.
मामाची मेहनत आहे. मग कधी किती वाजता सकाळी येता इकडे?
मी 9 वाजता येतो.
9 ते
आपल्या अंधेरीला कृषी खाता कुठं आहे काय?
9 ते हां कुठे?
अंधेरीला औषध वगैरे
नाही बेटा, पुष्कळ नाही ना.
सकाळी 9 ते किती?
हा, 9 ते 12 1.
हां हां, नाही नंतर मग संध्याकाळी परत 3 वाजता.
आता ऊन होतं म्हणजे लवकर येतो. हा, संध्या 3, 3 ते 7.
काय करा, पुढल्या वर्षी आहे ना
अरे बापरे,
हां हां
मांडव घाला आणि दिवाळीच्या आतमध्ये ह्या बी लावा, भाजी हवी तेवढी होईल.
हा हा ना हां. दिवाळी असतं ना.
मेहनत भरपूर आहे हो. शेतकरी होणं एवढं इझी नाही आहे आणि हे असं देणं पण एवढं इझी नाही, कोण देत नाही कोणाला.
मला हे करा, कधी 40 दिवसाचा असं होतो.
मामा आहे म्हणून खूप मेहनत करावी लागते. आणि हा मामाची पूर्ण प्रॉपर्टी तिथून आहे, त्या तिथून लागले ती पूर्ण इकडे खालीपर्यंत गेले. आणि इकडे त्यांनी शेत करतो मामा. आणि ह्या टायमाला इकडे आवरा लावला होता,
मी ना आणलं, पहिले काकडी घेऊन या, काकडी डबी.
पूर्ण कंपाऊंड केले. तो पण ती पण जागा ही सगळी इकडेच आहे.
हा, इथे विहीर आहे.
चलो विहिरीला पाणी बघूया.
विहिरीला पाणी आहे का? हा हा, पट्टा करून दिला.
अरे बापरे, भरपूर पाणी आहे.
हा, भारी बरोबर आहे.
तर त्याची मोटर आता काय करता मग?
हा, घेऊन
वायर
आता अजून मे पर्यंत हा एवढा पाणी
जातो.
आणलं ना वायर,
आहे,
हा,
वायर आणलं ना,
म्हणजे गरजच नाही किती पाणी आहे.
वायर नाही आणली, वायर बिर घेऊन जातो परत.
मामा किती खाली खाली फुल खोल आहे?
चालू करता ना?
हा, खोल आहे तर आपण दोघे बरोबर.
अरे बापरे, म्हणजे तरी पण 10-20 फूट तरी खोल आहे.
हा नाही, 20 फूट आहे.
15.
15 फूट आहे.
15 फूट.
15-16 फूट असणार.
जाम पाणी आहे मग, चांगलं आहे. मासे विषय आहेत आतमध्ये?
हा, मासे आहेत.
सोडलेले की आधीच आले?
आले आले ते.
आधीच आलेले?
आधीच आले ते.
ते कसे काय?
ते तो का होल फेल ते.
हा, म्हणजे जेव्हा पाणी चढला तेव्हा नदीच्या ह्याच्यात मासे शिरलेले.
हा, खोली मोठे मोठे आहेत खोली. ते हे पकड खात असतात ते हे येतात ना.
हा.
ढोक नाही, ते दुसरं पाण्यामध्ये.
बगळे.
बघ, पाण्यामध्ये भाई मोठी खोली भारी.
हो, हा, इथं मासे आहेत भरपूर.
ते मोठे पक्षी काय म्हणतात त्याला ते?
पान पान कोंबडा.
हेच तेच पहा, हे असं ढोकासारखं असतात.
हा हा हा, ते चाल खात असेल. हे बघा, ते पण बघता तिकडे.
हो.
मासे फुल होते.
पाणी मस्त लागलाय हा.
हा, पाणी फुल आहे.
एकदम गरज टेन्शनच नाही. इथून कुठ हा वर तिकडचा पण पट्टा आपलाच आहे की?
हा, तिकडे पण त्या त्या झाडापर्यंत आहे. तो तिथं पोल लागलाय.
हा, ही वॉल पूर्ण हा आपला इकडनं हे आलाय.
तो तो वरती तिकडे पोल लागला होती पोल. तो त्या कोपऱ्यात तर तिथून मासा खाली गेलाय.
हा हा. अरे बापरे.
आणि इथून मासा खाली गेलाय.
मस्त आहे. आणि ही कुंपण ही इथून हा वरती ना, हा इथनं ही पूर्ण कुंपण आपली लागली.
हा, ही कुंभ आपली, फक्त बाकी वरती नाही. हा, लाख अर्धा लाख माझा गेलाय, आता वरचा भाग गेलाय आणि खालचा भाग पूर्ण आपला असतो. तो गेला तर टेन्शन नाही. तो काय आता अर्धा लाख ओढला जाणार.
तिथे वरती ठेवा.
वरती ठेवणार तर स्टॉक करणार पाणी. मग 2 दिवसात 3 दिवसात स्टॉक करणार आणि करणार. चला, कामाला सुरुवात करूया.
हा, असं घ्या, म्हणजे इकडे बघा तुम्ही.
हा, कसं माहिती आहे, पहिला एवढा फुल होता.
हा.
पण आता हा कमी झाला, ऊन पडायचं जास्त.
कमी झाला ना? ऊन पडायला लागला ना. तर असं काय मामाचं शेत आहे इकडे आणि या दगडी बिगडी आहेत त्या सगळ्या काढणार आहेत सेम. चला तर आता आपण जाऊया मामाच्या शेतावरून. काम झालंय आपलं, आवरा उपटून झालाय. आवरा आपल्या ढोरांसाठी न्यायला आलो होतो, कारण मग तो असा सुकून जाणार इथे. तो मामा बोलले घेऊन जा तुम्ही ढोरांना तुमच्या. चलो जाऊया आता आपण. पप्पांची मी गाडी तिथे पार्क करतो, म्हणजे तिथनं कसे रोडवरून लगेच तिथेच तिथल्या तिथेच भेटेल ते. आणि मी माझी गाडी घेऊन तिकडे जाईल. पप्पांची तिथे पहिली पार्क करेन गाडी. तर असं काय मामाचं फार्म होतं. फुल तयारीशी आले होते, पाण्याची बाटली पण घेऊन आले होते, कारण त्यांना माहिती आहे शेतात काम करणं एवढं इझी नाही आहे आणि ऊनसुद्धा खूप आहे. सो ते बाटली पण घेऊन आले होते. चला तर जाऊया आता आपण, पप्पांची गाडी पार्क करू तिकडे.